श्री स्वामी समर्थ. महादेवाचा अभिषेक करताना खालील बाबी लक्षात ठेवाव्या. महादेवाचा अभिषेक करताना महादेवाच्या पिंडीवरील 7 महत्त्वाचे स्थान आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. पहिल स्थान हे उजव्या चरणावरील श्री गणेशाचे स्थान आहे. दुसरे स्थान हे डाव्या चरणावरील श्री कार्तिकेय यांचे स्थान आहे. तिसरे स्थान हे भगवान गणेश व भगवान कार्तिकेय या दोघांचे मधोमध महादेवाची लहान मुलगी अशोक सुंदरी हिचे स्थान आहे. चौथे स्थान पिंडीच्या खालचा चपटा भाग माता पार्वतीचा आहे. या भागाला हळद, कुंकू वाहावे. पिंडीचे पाचवे स्थान हे स्वतः भगवान शंकराचे आहे. या भागाला पूजन करताना गंध, अष्टगंध वाहावा. पिंडीचे सहावे स्थान हे 33 कोटी देवी देवतांचे स्थान आहे. या ठिकाणाहून बाहेर पडलेले अभिषेकाचे तीर्थ हे भगवान शंकर व माता पार्वतीच्या अभिषेकासह 33 कोटी देवांचे आशीर्वाद प्राप्त झालेले तीर्थ असते. म्हणून या स्थानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सातवे स्थान महादेवाच्या पिंडीवर जी जलाधारी, कलश किंवा गळतीपात्र अभिषेकासाठी असते, त्या पात्रात भगवान शंकराच्या 5 मुलींचे स्थान आहे. माहिती आवडली असल्यास लाईक करा आणि शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.